नमस्कार मित्रांनो, Marathi Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक जूनपासून ड्रायव्हिंग लायसन्स टेस्टच्या नियमात बदल केला जाणार आहे. या नियमानुसार तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टसाठी आर टी ओ ऑफिसमध्ये जायची गरज नाही. तर ड्रायव्हिंग लायसन्स कसं काढायचं आहे, किती शुल्क लागणार आहेत आणि कोणत्या नियमात बदल केला जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. वाहन चालविण्यासाठी आवश्यक असणारे ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी आतापर्यंत आर टी ओत जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट देणं आवश्यक होतं, परंतु आता आर टी ओत न जाता ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांमध्ये किंवा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ही टेस्ट देता येणार आहे. त्यासाठी ठराविक संस्थांना मान्यता दिली जाणार आहे. रस्ते परिवहन व मार्ग मंत्रालय याने जारी केलेले नवीन नियम एक जूनपासून लागू केला जाणार आहे. या नवीन नियमानुसार तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्ससाठी किती शुल्क किंवा फीस द्यावी लागणार आहे? तर लर्निंग लायसन्ससाठी दीडशे रुपये, लर्निंग लायसन्स चाचणीसाठी किंवा टेस्टसाठी पन्नास रुपये, ड्रायव्हिंग लायसन्स टेस्टसाठी तीनशे रुपये, ड्रायव्हिंग लायसन्ससाठी दोनशे रुपये, लायसन्स नूतनीकरण करण्यासाठी किंवा रिन्युअल करण्यासाठी दोनशे रुपये आणि दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन्ससाठी पाचशे रुपये अशा पद्धतीची तुमच्याकडनं शुल्क किंवा फीस आकारली जाणार आहे. तसेच ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रांसाठी किंवा ड्रायव्हिंग स्कूलसाठी नवीन नियम लागू केले जाणार आहेत. तर ड्रायव्हिंग स्कूलकडे टू व्हीलरसाठी प्रशिक्षण देण्यासाठी एक एकर जमीन असणं बंधनकारक आहे आणि जर तुम्हाला फोर व्हीलरचं प्रशिक्षण द्यायचं असेल तर तुमच्याकडे दोन एकर जमीन असणं आवश्यक आहे. तसेच तुमच्याकडे ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी पुरेशी सुविधा उपलब्ध असायला हवी. प्रशिक्षक हा किमान बारावी उत्तीर्ण व पाच वर्षाचा अनुभव असावा. हलक्या वाहनांसाठी चार आठवड्यात एकोणतीस तासाचे प्रशिक्षण, त्यामध्ये आठ तासाची थेरी असेल आणि एकवीस तासाचे प्रात्यक्षिक असेल. अवजड वाहनांसाठी सहा आठवड्यात एकोणचाळीस तासाचे प्रशिक्षण दिलं जाईल, त्यामध्ये आठ तासाची थेरी असेल आणि एकतीस तासाचे प्रात्यक्षिक असेल. हे नवीन नियम ड्रायव्हिंग स्कूलसाठी एक जूनपासून लागू केले जाणार आहेत. अजून कोणते नियम लागू केले जाणार आहेत? तर जुने सरकारी वाहनांवर बंदी घालण्यात येणार आहे. पर्यावरण संवर्धनासाठी प्रदूषण करणारी सुमारे नऊ लाख जुने सरकारी वाहने सेवेतून बाद ठरविण्यात येणार आहे. कठोर दंड, यामध्ये वाहन चालक अल्पवयीन आढळल्यास पंचवीस हजारांचा दंड वसूल केला जाईल. तसेच पंचवीसाव्या वर्षापर्यंत लायसन्स दिले जाणार नाही आणि वाहन मालकांची नोंदणी रद्द केली जाईल. नव्या नियमानुसार नव्याने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया ही सुलभ केली जाणार आहे. वाहनाच्या प्रकारानुसार मोजकेच कागदपत्र लागणार आहेत. तर अशा पद्धतीची विविध नियमे ही एक जूनपासून लागू केली जाणार आहेत. जर तुम्हाला लर्निंग लायसन्स काढायचं असेल तर त्याच्या संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सिम्पली तुम्ही तो व्हिडिओ बघून घर बसल्या तुमचं लर्निंग लायसन्स बनवू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन ॲप्लिकेशन करण्यापासून ते ड्रायव्हिंग लायसन्स किंवा लर्निंग लायसन्स डाउनलोड करण्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे.